मेष राशी, तुमच्या सल्ल्याचा लोकांना फायदा होईल. तुमच्या चांगल्या सवयींमुळे लोक आनंदी होतील. तुम्ही प्रियकराला तुमचे प्रेम व्यक्त करू शकाल. लहान तणावांना तुमच्यावर वर्चस्व गाजवू देऊ नका. तुम्हाला सामाजिक कार्यात रस असेल. वृषभ राशी, व्यवसायात काहीतरी नवीन करून पाहू शकता. तुम्ही धार्मिक कामांवर पैसे खर्च कराल. तुमच्या क्षमता विकसित करण्याचा प्रयत्न करा. जुने मित्र तुम्हाला भेटण्यासाठी घरी येऊ शकतात. तुमच्या शत्रूपासून सावध राहिले पाहिजे. मिथुन राशी, जोडीदारासोबत तुम्ही प्रेमाचे क्षण अनुभवाल. अविवाहित लोक लग्नाबद्दल चर्चा करू शकतात. सरकारी कामात तुम्हाला चांगला नफा मिळेल. तुमच्या विरोधकांमध्ये तुमचा आदर वाढेल. किरकोळ आजारांकडे दुर्लक्ष करू नका. कर्क राशी, वैवाहिक संबंधांमध्ये गोडवा वाढेल. तुम्ही स्थावर मालमत्ता खरेदी करू शकता. तुमच्या जवळच्या मित्रांचा पाठिंबा तुम्हाला मिळेल. अति आत्मविश्वासामुळे तुमचे नुकसान होऊ शकते. आज तुमचा मानसिक ताण दूर होईल. सिंह राशी, आज तुमचा मूड खूप चांगला असेल. आरोग्याशी संबंधित समस्यांपासून आराम मिळू शकेल. तुमचे मन धार्मिक कार्यात गुंतलेले असेल. तुमच्या मनाप्रमाणे गोष्टी घडतील. व्यवसायात वाढ होण्याचीही शक्यता आहे. कन्या राशी, विद्यार्थ्यांना एकाग्रतेचा अभाव जाणवेल. तुम्हाला आईच्या आरोग्याची काळजी वाटू शकते. औषधांवर पैसे खर्च होऊ शकतात. निरुपयोगी कामांमध्ये वेळ वाया जाऊ शकतो. तुमच्या मनाप्रमाणे गोष्टी घडणार नाहीत. तूळ राशी, कामाच्या ठिकाणी कामाचा ताण कमी होईल. कला विश्वाशी संबंधित लोकांना सन्मान मिळू शकेल. जुन्या मित्रांकडून आर्थिक मदत मिळेल. काम करण्याच्या पद्धतीत थोडासा बदल करावा लागेल. कोणाशीही विनाकारण वाद घालू नका. वृश्चिक राशी, नवीन कामांमध्ये तुमची आवड वाढेल. नवीन नातेसंबंध निर्माण होण्याची शक्यता आहे. व्यवस्थापनाशी संबंधित कामांमध्ये यश मिळेल. आरोग्याच्या समस्या सुधारतील. वैवाहिक जीवनातील ताणतणाव दूर होईल. धनुराशी, उच्च शिक्षणासाठी परदेश प्रवास करू शकता. अचानक आज घरगुती खर्च वाढतील. काही महत्त्वाचे काम पूर्ण होऊ शकते. कर्मचाऱ्यांशी जास्त वाद घालू नका. वादग्रस्त गोष्टी पुढे येण्याची शक्यता आहे.
मकर राशी. तुम्हाला पोटात जळजळ जाणवू शकते. विरोधकांना कमी लेखण्याची चूक करू नका. मुलांच्या समस्या समजून घ्या. कोणाशीही विनाकारण वाद घालू नका. आज वाहन जरा जपूनच चालवा. कुंभ राशी. नवीन काम सुरू करण्यासाठी दिवस शुभ आहे. तुमच्या वरिष्ठांकडून तुमची प्रशंसा होईल. भागीदारीत काम करणे फायदेशीर ठरेल. कुटुंबात लग्नाविषयी चर्चा होऊ शकते. तुमच्या भावंडांशी चांगले संबंध ठेवा. मीन राशी. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांचे आदेश पाळावेत. अनावश्यक गोष्टींकडे लक्ष देऊ नका. विरोधकांशी तुमचे संबंध तणावपूर्ण असतील. तुम्ही सामाजिक कार्यात सक्रियपणे सहभागी व्हाल. समाजात तुमची प्रतिष्ठाही वाढेल.